नमस्कार, मधुशाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय मस्त असं सांबर, उडीद वडे आणि चटणीचा बेत. तर सुरुवातीला तर सांबरची तयारी करून घेऊयात, कारण कुकर वगैरे लावूया आणि मग वड्याची तयारी मी पुढे दाखवते. आता एक छोटी वाटी मी इथं उडीद डाळ घेतली. तर सांबरसाठी तुम्हाला जर ॲसिडिटीचा खूपच त्रास असेल तर तुम्ही इथं मूग डाळसुद्धा वापरू शकता. पण तुरीच्या डाळीमुळे काय होतं की जे सांबर आहे ना ते छान दाटसर होतं आणि त्याला प्रॉपर चवसुद्धा येते. तर एक छोटी वाटी मी इथं तूर डाळ घेतली. आता त्याच्यामध्ये घातला मी थोडासा भोपळा कट केलेला, दुधी भोपळा, एक शेवग्याची शेंग आणि एक मध्यम आकाराचा बटाटा. आता हे सगळे पदार्थ व्यवस्थित धुवून घ्यायचे आणि मग आपण हे कुकर लावून घेऊयात. आता काय होतं, याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची, थोडंसं हिंग घालायचं आणि एक चमचाभर तेल घालायचं. म्हणजे काय होतं, त्या भाज्या आहेत ना त्याला चवसुद्धा छान येते आणि तेलामुळे कुकरमधून पाणी अजिबात उतू जात नाही. आता डाळ आणि या भाज्या शिजण्याइतपत पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. थोडंसं जास्त झालं तरीसुद्धा चालेल, कारण आपण सांबार बनवण्यासाठी नंतर गरम पाण्याचाच वापर करणार आहोत. आता गॅसवरती ठेवून साधारणतः कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. जर तुमचा कुकर फास्ट शिट्ट्या देत असेल तर 4 शिट्ट्या केल्या तरीसुद्धा चालतील. आता कुकरच्या शिट्ट्या झाल्यात, कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण जी उडदाची डाळ आहे ना ती छान अशी मिक्सरमधून ग्राइंड करून घेऊयात. आता ही जी डाळ आहे ना, तर ही घरी बनवलेली डाळ आहे विदाऊट पॉलिश, त्याच्यामुळे ह्याला साल आहे. कमीत कमी 7 ते 8 वेळा ही डाळ मी स्वच्छ धुवून घेतली भिजवल्यानंतर, तरीसुद्धा याच्यामध्ये बऱ्याच जे साली असतात फोलपाट तर ते राहिलेले, पण स्वतः घरी बनवलेले त्यामुळे डाळसुद्धा तितकीच पौष्टिक असणार आहे. त्याच्याकडे जो डाळीमध्ये जे फोलपाट दिसतात त्याच्याकडे थोडंसं इग्नोर करा. आणि छान अशी पाणी न घालता किंवा 1-2 चमचे पाणी घालून डाळ व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घ्यायची. तर उडदाची डाळ बारीक करताना अगदी 2-2 3-3 चमचे घाला. एकदम जर जास्त घातली तर मिक्सर लोड घेतो, कारण डाळ खूप चिकट असते आणि इतक्या सहजासहजी ती पटकन बारीक होत नाही. छान मस्त असं रवाळ हे पीठ मी वाटून घेतलंय. याच्यामध्ये घातलंय आता मी चवीपुरतं मीठ, एक चमचाभर जिरं घालायचंय आणि अगदी चिमूटभर सोडा घालायचा याच्यामध्ये आणि पीठ छान असं एकजीव करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सोडा घालणं ऑप्शनल आहे, नाही घातला तरी सुद्धा चालेल. त्याच्यामुळे काय होतं, वड्यांना आतून छान अशी जाळी सुटते आणि वरतून वडे मस्त असे कुरकुरीत होतात. हे बघा, बॅटर छान असं फेटून घ्यायचं. आता कितपत फेटायचं, एक छोटासा गोळा घेऊन काय करायचं, पाण्यामध्ये टाकायचा आणि तो पूर्णपणे असा वरती आदर पोहला पाहिजे. पटकन अलगद वरती आला ना की समजायचं आपलं परफेक्ट बॅटर तयार झालंय. हे बघा अशा पद्धतीनं. आणि जर तुम्हाला हे बॅटर थोडंसं सैलसर वाटत असेल किंवा पातळ वाटत असेल तर याच्यामध्ये तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ वापरू शकता किंवा बारीक रवा वापरला तरीसुद्धा चालेल. त्याच्याने सुद्धा एकदम वडे कुरकुरीत तयार होतात. कधी कधी काय होतं, डाळ बारीक करताना आपल्याला पाण्याचा अंदाज येत नाही आणि जे पीठ आहे ते पातळ होतं, तर त्यावेळी तुम्ही नक्की तांदळाचं पीठ किंवा बारीक रवा वापरू शकता.
आता आपला कुकरसुद्धा छान असा इथं झालेला आहे. आता ही डाळ मॅश करण्याच्या अगोदर यामधल्या शेवग्याच्या शेंगा बाजूला काढून घ्यायच्या, म्हणजे त्या पूर्ण मॅश होणार नाहीत. मॅश केलं तर त्याच्या ज्या शिरा असतात त्या खाताना अजिबात म्हणजे छान लागत नाहीत, सगळीकडे ते चरवट चरवट वाटतं. आता डाळ भोपळा सगळं व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण फोडणीची तयारी करूया. याच्यासाठी घेतलं मी एक कांदा, एक टोमॅटो आणि 1-2 छोटीशी वांगी घेतल्यात. आता वांगं कुकरनं नाही लावत, कारण ओव्हरकुक झालं तर वांगंसुद्धा फार गिळगिळ होतं. आता ते कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घातले, जिरं मोहरी कढीपत्त्याची मस्त खमंग अशी फोडणी करून घ्यायची. तर त्याच्यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्यासुद्धा घातल्यात. हिरवी मिरचीमुळे काय होतं, सांबारला एक वेगळी टेस्ट येते आणि तिखटाचं प्रमाणसुद्धा ते छान बॅलन्स करतं. आता याच्यामध्ये घातले 1 चमचा आलं लसूण पेस्ट. छान व्यवस्थित कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा तुम्हाला स्लाइसमध्ये कट करायचा नसेल, तुम्ही एकदम बारीकसुद्धा कट करू शकता. सांबार बनवताय तर टोमॅटो थोडंसं जास्तच वापरा आणि एकदम लालसर टोमॅटो वापरायचे. तुमच्याकडे जर गावरान आंबट टोमॅटो असतील तर बेस्टच. तर टोमॅटो घातला म्हणजे त्याच्यावर थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो पटकन शिजला जातो. त्याच्यामध्ये लगेच वांगं घालायचं आहे आणि 1-2 मिनिटासाठी याला छान असं परतून घेऊयात. शक्यतो सांबारसाठी वांगं बनवताना जर तुम्ही नंतर फोडणीमध्ये घालताय तर एकदम बारीक फोडी करून घ्या, म्हणजे ते पटकन शिजलं जातं. आता याच्यामध्ये घातलाय मी 2 चमचे सांबार मसाला आणि मिरची पावडर. मिरची पावडरचं जे प्रमाण आहे ते तिखटाचं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथं अंबारीची मिरची पावडर आहे, मी छोटे 2 चमचे वापरले, तरीसुद्धा सांबार बऱ्यापैकी तिखट झालं होतं, स्पायसी. आता माझ्याकडे धना पावडर नव्हती म्हणून मी स्किप केली. तुम्ही धना पावडर असेल तर नक्की वापरा. आता झाकण ठेवून याला एक 5 मिनिटाची छान अशी दणकून वाफ काढून घ्यायची, म्हणजे वांगं जे आहे ते बऱ्यापैकी शिजलं जातं. तर हे बघा, छान असं मसाल्यातून तेल बाहेर निघते, म्हणजे मसाल्याने तेल सोडले. आपला मसाला छान असा परतून झालाय. आता घोटून घेतलेली सगळी डाळ याच्यामध्ये घालायची आणि वरतून याला ॲडजस्ट करण्यासाठी आपल्या याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. थंड पाणी घातलं तर सांबारची चव अगदी बेचव होते, म्हणजे टेस्ट पूर्ण बदलून जाते. तर काय करायचं, याच्यामध्ये गरम पाणी घालायचं. आता जितकं तुम्हाला पातळ हवं आहे किंवा जितकी तुम्ही माणसं खाणार आहात तेवढ्यांसाठी हे अगदी पुरेसं होतं. आता इथे मी जे तुम्हाला प्रमाण सांगितले हे कमीत कमी 3 ते 4 लोकांना अगदी पोटभर पुरतो नाश्ता, अगदी पोट भरून नाश्ता तुमचा तयार होतो. आता इथं 2 चमचे मी चिंच आणि गुळाची चटणी घालते. आता हे रेडीमेड चटणी आहे वापरली, तुमच्याकडे चिंच गुळ असेल तर तो भिजवून वापरला तरीसुद्धा चालेल. मस्त अशी सांबारला छान अशी उकळी येऊन द्यायची. तर सगळं मिक्स केल्यानंतर एक 5 ते 7 मिनिटं सांबार एकदम कमी गॅसवरती छान उकळायला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपले वडे आपण तयार करून घेऊयात. ते वडे बनवण्यासाठी मी झाऱ्या किंवा ग्लास याचा अजिबात वापर करत नाही, कारण मी एकदा ट्राय केलं होतं तर ते माझ्याकडून काही प्लॅन फसला होता, म्हणून मी अशाच पद्धतीने वडे बनवते. अगदी पटकन तयार होतात.
आणि आपण घरगुती वडे बनवतो ना, तर ते वडे प्रॉपर आकार धरत नाहीत. जर मग पीठ थोडंसं घट्टसर केलं तर वडेसुद्धा असे घशात दाटतात. त्यामुळे हे जे पीठ आहे ते परफेक्ट आहे. आता जेव्हा तुम्ही वडे तेलामध्ये सोडता तर गॅसची फ्लेम मध्यम असावी आणि जर तुम्ही गॅस तेल कमी तापलेला असेल, वडे तेलामध्ये सोडले तर त्याच्यामध्ये हवा असते, म्हणजे गॅस पकडते ते आणि वडे तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे तेल छान कडकडीत गरम करून घ्या. गॅस मध्यम टू हाय ठेवा आणि मगच वडे तेलामध्ये तळून घ्या. आता वरून कुरकुरीत होईपर्यंत वडे छान असे तळून घ्यायचेत. आणि असं नाही की वडे आकार धरत नाहीत, या पद्धतीने सुद्धा वडे छान आकार धरतात. आणि कधी बायचान्स समजा वडा चुकून, म्हणजे इतकी काळजी घेऊन पण फुटू शकतो, तेव्हा काय करायचं, जेव्हा तुम्ही उडीद वडे बनवताय ना, तर तुमच्याकडे लहान मुलं असतील तर म्हणजे कृपया ते मुलांना घेऊन तुम्ही अशा गोष्टी करू नका, कारण ते रिस्क घेणं खरंच खूप अवघड आहे. आपण फुटू नये म्हणून तर काळजी घेतोच, पण कधी कधी चुकून ह्या गोष्टी घडतात, आपल्यासुद्धा ते लक्षात येत नाही. तर आपलं सांबारसुद्धा इथं छान तयार झाले, वडेसुद्धा बनवून तयार झालेत आणि एकदम मस्त असं गरमागरम सांबर आणि कुरकुरीत उडीद वडे. वरतून कुरकुरीत होतात पण आतून त्याला छान अशी जाळी सुटते. अगदी सांबरमध्ये टाकले तर पटकन सांबर शोषून घेतात, असे वडेसुद्धा तयार होतात. आता मी इथे चटणीसुद्धा बनवली, पण व्हिडिओ मोठा होतोय म्हणून मी चटणीची रेसिपी दाखवलेली नाही. शॉर्टमध्ये सांगते. ओलं खोबरं, जी आपली फुटाण्याची डाळ असते ती, किंवा फुटाणे वापरले साल काढून तरी चालतील. हिरवी मिरची आणि घालून मीठ घालून छान असं बारीक करून घेतले आणि त्याला मस्त अशी जिरे मोहऱ्याची वरतून फोडणी दिली आहे. तर हे बघा, एक वडा मी इथं तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते की आतमधून किती छान वड्याला जाळी पडले आणि वडे अजिबात घशात दाटत नाहीत. एकदम मस्त असे वरून कुरकुरीत आणि आतून जाळीदार वडे तयार होतात. तुम्ही सुद्धा नक्की रेसिपी ट्राय करा.